हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर जॉर्जेटच्या किंवा कोणत्याही साडीपासून अशा प्रकारचा वन पीस कसा शिवायचा ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी मी तो कॉटनचा अस्तर घेतला, कारण वरच्या पार्टला आपण कॉटनचा अस्तर लावणार आहे, कारण ना जॉर्जेटचं फॅब्रिक आहे तर मग ते तर दुसरा जर अस्तर लावला ना तर चांगलं नाही दिसणार. त्यासाठी बेचाळीस साईज कुर्तीची आहे, म्हणजे जे छातीची साईज आहे ना ती बेचाळीस आहे. तुमची जे कोणती असेल ती तुम्हाला इथं घ्यायची आहे आणि त्याचा चौथा भाग करून तुम्हाला त्याच्यामध्ये अडीच इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आता इथं माझा बेचाळीसचा चौथा भाग साडेदहा इंच प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे माझं साडेबारा इंच इथं होतं आहे. सगळ्यात आधी मी उंची टाकणार आहे. कोणताही ड्रेस असो उंची तुम्हाला पंधरा इंच टाकायची आहे, म्हणजे खालच्या साईडनं एक इंच शिलाई मार्जिनमध्ये जातं आणि वरच्या साईडनं अर्धा इंच जातं, ठीक आहे. आणि ड्रेससाठी कोणतीही कितीही हाईट असू द्या, कमी जास्त, तुम्हाला इथं पंधरा इंच उंचीच टाकायची आहे. त्याच्यानंतर आपलं जे कॅल्क्युलेशन होतं साडेदहा प्लस अडीच इंच किंवा तुम्ही दोन इंच मार्जिन वाढवलं तरीही चालेल. मी इथं अडीच इंच वाढवत असते, कारण की आतमधून थोडा कपडा जास्त सुटला तर कस्टमरला आवडतं किंवा ज्याची त्याची आवड. इथं मी व्यवस्थित बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर गळा रुंदी टाकती अडीच इंचावरती. त्याच्यानंतर शोल्डरसाठी मार्किंग करते सहा इंचावरती. तुम्ही साडेसहा इंचावरती पण करू शकता, कारण शक्यतो कुर्तीचा जो शोल्डर असतो ना तो मोठा असतो. तुम्ही तुमच्या अंदाजे मोठी साईज छोटी साईज घेऊ शकता. मी इथं सहा इंचावरती शोल्डर घेतलेला आहे, बघू शकता. त्याच्यानंतर मी थोडंसं वाढवलं, मला वाटलं की वाढवावं म्हणून मी पुन्हा साडेसहावरती शोल्डर घेतलेला आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मुंड्यासाठी मी इथं पावणे सात इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मोहरं त्रिकोण करून घ्यायचं, म्हणजे असा काटकोन आपल्याला करून घ्यायचा आहे. ह्या लाईनी थोड्याशा स्ट्रेट सीधा आहेत का चेक करायचं. त्याच्यानंतर बघा इथं मी समोरच्या गळ्याची उंची टाकणार आहे साडेपाच इंच किंवा सहा इंच, तुम्हाला जशी आवडेल, कमी जास्त असू शकते तशी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा मी गोलाकार देणार आहे, कारण की अशा साडीच्या फॅब्रिकवरती गोलाकारच परफेक्ट फिनिशिंग दिसते. दुसरा गळा घ्यायला गेलो तर इतकं परफेक्ट दिसत नाही, त्यामुळे शक्यतो इथं गोलाकारच घ्यायचा. त्याच्यानंतर दीड इंचावरती बॅक साईडच्या मुंड्याला गोलाकार द्यायचा आणि एक इंचावरती फ्रंट पार्टला अशी दोन मार्किंग करून घेतली. नंतर या दोन्ही लाईनचा मध्य काढायचा, जे मी रेग्युलरली सांगत असते, इकडच्या लाईनचा पण मध्य आणि इकडच्या लाईनचा मध्य. यातून आता आपल्याला हे जे गोलाकार आहेत ना जॉईंट करून घ्यायचे दोन्ही लाईनला, अशा प्रकारे बघू शकता. आणि इथं आपलं पूर्ण मार्किंग तयार झालेलं आहे फ्रंट पार्टसाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं घडी घालून घ्यायचं, म्हणजे आपला बॅक पार्टसुद्धा सोबतच कट होईल. तुम्ही आधीच घडी घातली तरीही चालेल, मी सांगायचं राहून गेले होते त्यामुळे मी आता नंतर तुम्हाला इथं घडी घालून दाखवलेली आहे. त्याच्यानंतर बघा आता काय करायचं, डायरेक्ट कट करून घ्यायचं आहे, पण पहिल्यांदा बॅक पार्ट कट करायचा. बघा मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा मागचा पाठीमागचा जो मुंडा आहे ना, बॅक मुंडा, तिथून आपल्याला कट करायचं आहे. फ्रंटला सुरुवातीला कट नाही करायचं, नाहीतर मग ते पुन्हा डबल काम वाढत राहील. त्यामुळे त्याच्यानंतर इकडचा व्यवस्थित असा आपल्याला लायनिंगवरती कट करून घ्यायचा आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आता मी पार्ट दोन वेगवेगळे केले. आता काय करायचं, पहिल्यांदा फ्रंट पार्टचा जो मुंडा आहे ना तो आपल्याला एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा, जो की आपण बॅकसाठी वाढवून घेतला होता. बॅक तर आपला सेप सेपरेट निघाला आहे, त्यामुळे हा पार्ट आता आपल्याला इथला कट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो गळ्याचा आकार आहे तो पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. एकदम सावकाश कट करायचं, बघू शकता. आता काय करायचं, जो पाठीमागचा आहे त्याला आपल्याला गळ्याचा जो आकार आहे तो द्यायचा राहिलेला आहे, म्हणजे आपला गळा पाठीमागचा घ्यायचा राहिलेला आहे. त्यासाठी इथं मी सेम आधीच मार्किंग असतं, जर अस्तरचा ब्लॅक कपडा असेल ना तर आधीच वरच्या लाईनी खालच्या अस्तरवरती उठतात, पण नसतील उठली तरी इथं गळ्याची रुंदी घ्यायची आणि तुमची जी काही उंची असेल ती इथं वाढवून घ्यायची आहे. मी इथं पाच इंच पाठीमागचा गळा ठेवणार आहे, कारण की कस्टमरला नॉड वगैरे नको आहेत, एकदम सिंपल घरी घालायला पाहिजे. तर जास्त पण डीप करायचं नाही आणि जास्त पण वरती मी घेणार नाही आहे. बघू शकता पाच इंचावरती इथं मी गळ्याला गोलाकार देऊन कटिंग करून घेतले. आता दोन्ही पार्ट इथं कटिंग करून झालेले आहेत. आता आपण हे मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करूयात. बघा डबल फोल्ड मी इथं साडीचा कपडा केलेला आहे, पदराच्या साईडची बाजू आहे इथं मी इथं फोल्ड केलं आहे आणि बघू शकता जो कपडा आहे ना तो खालीवरती आहे, त्यामुळे आपला पार्ट व्यवस्थित कट झाला पाहिजे. साडीचा कपडा खालीवर असू दे, त्याच्याशी आपल्याला काही एक घेणं देणं नाही आहे. आणि त्याचबरोबर मी बॅक दोन्ही पार्ट इथं आता व्यवस्थित कट करून घेते. आणि बाही इथं मी साधीच लावणार आहे, त्यामुळे इथं बाहीचं मार्किंग मी इथं तुम्हाला दाखवलेलं नाही. सिंपल बाही लावणार आहे, एकदम सिंपल घरी यूज करण्यासाठी. त्याच्यानंतर आता काय करायचं, खालच्या घेरसाठी आपल्याला पहिल्यांदा मी इथं बघा पॉलिस्टरचा अस्तर घेतलेला आहे, दोन मीटर अस्तर आहे. सुरुवातीला डबल फोल्ड होतात, आता मी त्याला चार फोल्ड त्रिकोणामध्ये केलेला आहे, बघू शकता. आता चार फोल्ड कपडा आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला अशीच त्रिकोणामध्ये घडी घालायची आहे जर आंब्रेला कटमध्ये तुम्हाला आतला अस्तर कट करायचा असेल तर, आणि शक्यतो आंब्रेला कटमध्येच कट करायचा, म्हणजे आतला आपल्याला पायाला ना धडकत वगैरे नाही, त्यासाठी चांगला घेर तयार होतो. आता काय करायचं, कोणताही बॅक किंवा फ्रंट दोन्हीतला अस्तरचा एक पार्ट घ्या, वरच्या साईडला ठेवून द्या, म्हणजे आपली जी कमरेची बाजू आहे ती अगदी करेक्ट कट होईल इथून. आता इथून खाली तुम्हाला किती अस्तर घ्यायचं आहे, उंची गुडघ्यापर्यंत घ्यायचं आहे, पायापर्यंत घ्यायचं आहे, ते तुमच्या ह्यानं अशी मार्किंग करायची आहे. मी इथं तेवीस तेवीस इंचावरती सगळीकडे मार्किंग करणार आहे, कारण की कस्टमरला गुडघ्यापर्यंतच लायनिंग म्हणजे अस्तर पाहिजे होता, तिथून खाली त्यांना अस्तर नको होता, कारण की घरामध्ये जर यूज करायचं म्हटलं किंवा बाहेरही तर ते तसं जरा लुक छान दिसतो त्यासाठी. आणि जास्त पण पायापर्यंत अस्तर ठेवला तर चांगलं दिसत नाही, ते पैठणी साडीच्या ड्रेसमध्ये चांगलं दिसतं, त्यामुळे मी इथं गुडघ्यापर्यंतच अस्तर लावणार आहे आतल्या साईडनं. आणि शक्यतो पॉलिस्टरचा अस्तर वापरा, खालच्या साईडला कधीही घागरा असू देत, काहीही शिवायचं असेल कमरेपासून खाली, त्यावेळेस तुम्हाला इथं ना क्रेप फॅब्रिकचा किंवा मग तुम्हाला इथं पॉलिस्टरचा अस्तर वापरायचा आहे, कॉटनचा कधीही वापरायचा नाही आहे.
तर बघा मी जसं मार्किंग केलं होतं तसंच कटिंग करून इथं घेते हळूहळू सावकाश. तुम्हाला पण सावकाशीच करायचं आहे आणि एकदम सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, अजिबात घाई गडबड केलेली नाही आहे. त्यानंतर बघा मी साडीचा पण इथं पार्ट कट करते. आता मी इथं खालच्या साईडनं फ्रील बघा, आता वरचा पार्ट आपण पंधरा इंचावरती कट केला होता फ्रंट बॅक. त्याच्यानंतर तिथून खाली पूर्ण उंची म्हणजे खांद्यापासून खालीपर्यंत उंची चव्वेचाळीस आहे. त्याप्रमाणे बघा आता वरती पंधरा कट करून शिल्लक किती राहिलं चव्वेचाळीसमधून किंवा पंचेचाळीस धरून चालू पस्तीस, आणि पस्तीसमधून मी खालच्या साईडनं दहा किंवा आठपर्यंत फ्रिलचं जे काही कटिंग आहे ते करणार आहे. त्यासाठी मी इथं बघा पंचवीस इथं मी पंचवीसपर्यंत मार्किंग करून व्यवस्थित ही साडी मी इथं कट करून घेतलेली आहे अर्ध्या पार्टसाठी. आणि तिथून खाली मी फ्रिलसाठी दहा इंच घेणार आहे. म्हणजे आता मी इथं सगळीच मार्किंग करून घेतलेली आहे बघा. पहिल्यांदा मी इथे हे कट केलं आणि इथं मी पूर्ण साडी यूज केली. ह्या वरची जी प्रिंटेड आहे ना हे इथं मी पूर्ण साडी वापरलेली आहे. ह्याच्या जेवढ्या पण फ्रिल होतील तेवढा आपण इथं टाकणार आहोत ॲडजस्ट करून. जास्ती कपडा असेल तरी पण त्याच्या फ्रिल आपण बनवणार आहोत. त्याच्यानंतर बघा हा जो दुसरा कपडा होता आपण फ्रंट बॅकमध्ये यूज केला तो आता मी इथं खालच्या फ्रिलसाठी यूज करणार आहे. त्यासाठी बघा इथं मी व्यवस्थित मार्किंग करून पहिल्यांदा तो कट करून घेणार आहे आणि दहा इंचाची माझी फ्रिल आहे याच्या खालची, त्यामुळे मी दहा इंचावरती व्यवस्थित पहिल्यांदा घडी घालते बघा. ह्या साड्यांना बहु खूपच जास्त अशा मऊ असतात, त्यामुळे घडी वगैरे घालताना जरा जास्तच प्रॉब्लेम येतो. तर आता मी स्टिचिंगला घेतले, तर सगळ्यात आधी मी फ्रंट पार्ट इथं रेडी करणार आहे. त्यासाठी मी जे साडीचा कपडा कट केला आहे मेन फॅब्रिक, त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे आणि साडीचा कपडा आहे तो सरळ भागानेच आता मी ठेवलेला आहे. पहिल्यांदा मी पिन लावली एका साईडनं जेणेकरून ती घसरू नये किंवा ज बरोबर यावं फिनिशिंगसाठी, त्यासाठी. आता इकडच्या साईडनं आपल्याला सुरुवात करायची आहे. पाऊण इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि व्यवस्थित इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. बघू शकता अगदी सावकाश व्यवस्थित पकडायचं आणि मग शिलाई देऊन घ्यायची आहे.
देखा मैंने।
इथं गोल गळा आहे त्यामुळे कपडा फिरवत फिरवत आपल्याला इथं गोल गळ्याचं शिलाई करायची आहे.
नहीं, अभी नहीं, रुको, मैं थोड़ा काम कर रहा हूँ।
बघा इथं शिलाई करून झालेली आहे. आता काय करायचं, खालच्या साईडनं सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई द्यायची आहे. म्हणजे आपण मधून हात घालून कपडा उलटा करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला खालच्या साईडनं सुद्धा फिनिशिंग दिसेल कमरेच्या इथे.
टीचर ने बोला क्या अभी कुछ करेगा?
बघा अशा प्रकारे मी इथं ठेवून आता इथं मी खालच्या साईडनं पाव इंच शिलाई मार्जिन सोडून स्टिच करून घेणार आहे. त्यानंतर बघा जे एक्स्ट्राचं आहे असेल ना ते कट करायचं आहे. म्हणजे गळ्याच्या साईडनं जे एक्स्ट्रा कपडा आहे ना तो आपल्याला आता कट करून टाकायचा आहे. बघा अशा प्रकारे कट करायचा. त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, जेणेकरून उलटा केल्याच्या नंतर आपलं फिनिशिंग चांगलं दिसेल किंवा किंवा ते गळा आहे ना उठणार नाही वरच्या साईडनं, त्यासाठी इथं आपल्याला कट द्यायचे आहेत.
बघा कट दिल्याच्या नंतर मधून हात घालायचा आणि हे उलटं करून घ्यायचं, म्हणजे आपलं सगळंच रेडी झालं इथं. त्यानंतर आता गळ्याला आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी गळ्याच्या इथं दाब शिलाई देऊन घेते पहिल्यांदा. अगदी कडेकडेने द्यायची, थोडं पण जास्त मार्जिन सोडायचं नाही, नाहीतर ते चांगलं नाही दिसत. कडेलाच आली पाहिजे ही शिलाई.
किया नहीं है।
क्यों?
ये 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 बोला था करने को।
कब?
हाँ, बहुत दिनों बाद।
बघू शकता अशा प्रकारे करायचं.
नाही, अजून नाही करा, नंतर बघू ते. मी टीचरला विचारते नंतर तू आधी.
त्याच्यानंतर आता सेम त्याच प्रकारे आपल्याला खालच्या साईडनं सुद्धा शिलाई द्यायची आहे, दाब शिलाई.
और ये तो
बघा खालच्या साईडनं पण आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि ही शिलाई सुद्धा कडेकडेनीच द्यायची आहे, मार्जिन अजिबात सोडायचं नाही जास्त. बघा दाब शिलाई झाल्याच्या नंतर आता मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही एकमेकांना जॉईंट करायचं, जेणेकरून हा कपडा पण सुळसुळीत आहे. सुळसुळीत नसला तरी कोणताही कपडा असला तरी ही ही शिलाई द्यायचीच आहे, जेणेकरून ना खूप दाबून बसतं आणि ते लूज पडत नाही. त्यासाठी बघा आता काय करायचं, फ्रंट आणि बॅक एकमेकांवर ठेवून आपल्याला इथं शोल्डर जॉईंट करायचे आहेत. खालचा पार्ट मी सरळ ठेवला, त्याच्यावरती वरचा उलटा ठेवला आणि मी इथं आता शोल्डर जॉईंट करते. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला इथं शोल्डर जॉईंट करायचा आहे. शोल्डर जॉईंट करताना खांद्याच्या साईडनं इकडच्या साईडनं वरती आणि गळ्याच्या साईडनं खाली, म्हणजे थोडंसं दबत्या ह्यानं घ्यायचं, म्हणजे तो ना गळा घसरत नाही खांद्यावरून खाली. त्याच प्रकारे मी दुसरा शोल्डर पण इथं जॉईंट करून घेते आणि लॉक करायचं, दोन तीन वेळा लॉक करायचं म्हणजे ते निघणार नाही. मी तर डबल शिलाई शोल्डरला नेहमीच देत असते, जेणेकरून उसवणार नाही ती शिलाई, त्यासाठी. बघा आता मी इथं बाह्या रेडी करून घेतलेल्या आहेत. तर साध्या बाह्या जिकडं फॉल होता नाही तिकडनं मी साध्या सिंपल बाह्या कट करून घेतल्या आहेत. फॉल ह्यासाठी घेतला मी साडीचा, जेणेकरून की तिथं आपल्याला अस्तर लावायची गरज नाही, म्हणून मी फॉलच्या साईडची इथं बाही कट केलेली आहे. बघा ते आता इथं व्यवस्थित मी जॉईंट करून घेते. सिंपल बाही कटिंग केली. अशाच प्रकारे मी दुसरी पण बाही इथं जॉईंट करून घेते. बघा आता मी इथं दुसरी पण बाही जॉईंट करून घेतली. आता काय करायचं बघा, कोणताही मागचा पुटा कोणताही पार्ट घ्या आणि त्याच्यावरती आपल्याला आता साडीचा जो कपडा आपण कट केला होता अर्धा पंचवीस इंचापर्यंत लांबीचा, तो आपल्याला घ्यायचा आहे. पहिल्यांदा दोन इंच शिलाई मार्जिन सोडायचं, जेणेकरून ते आपलं फिटिंगमध्ये जातं, तिथं फुगा येत नाही. तिथं तिथून जर तुम्ही प्लेट्स टाकायला सुरुवात केला ना तर कमरेमध्ये एकदम फुगा दिसतो, जाडसर दिसतं. त्यासाठी आता इथं छोट्या मोठ्या प्लेट्स तुमच्या ह्याने जसा कपडा शिल्लक राहिला असेल तसं, जास्त कपडा शिल्लक असेल तर मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकायच्या, कमी कपडा असेल तर छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या इथं इथं.
बघू शकता साडीमध्ये जर ड्रेस शिवायचा असेल तर भरपूर कपडे आपल्याला भेटतो. जसं की कपडा घेऊन शिवायचं म्हटलं तर तो कमी पडत जातो, पण साडीतला कपडा कमी नाही पडत. साडी भरपूर मोठी असते, त्यामुळं मग त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित वन पीस रेडी होतो. बघा अशा प्रकारे मी सगळ्या प्लेट्स इथं टाकून घेणार आहे. आणि साडीची जी सरळ बाजू आहे ते खालच्या साईडनं आहे, उलटी बाजू मी वरच्या साईडनं, जिकडून प्लेट्स टाकते ती उलटी बाजू आहे. बघू शकता अशाच प्रकारे मी इथं सगळ्या प्लेट्स टाकून घेणार आहे. तर बघा आता मी इथं सगळ्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यावरतीच आपल्याला अस्तरचा जो कपडा आपण खालच्या साईडनं कट केला होता ना त्याचा एक पार्ट इथं लावायचा आहे एका साईडला आणि दुसरा दुसऱ्या साईडला. बघा व्यवस्थित आपण जिकडून जो वरचा पार्ट शिवून कमरेच्या साईडनं कट केला होता तसंच आपल्याला त्या साईडनं लावायचं चालू करायचं आहे. आणि ही शिलाई खालच्या शिलाईवरती आली पाहिजे, म्हणजे जिथे आपण प्लेट्स टाकण्यासाठी शिलाई दिलेली आहे खालच्या साईडनं त्या शिलाईवरती आपली ही शिलाईसुद्धा आली पाहिजे वरून बरोबर त्याच जागी. ते एक लक्ष द्यायचं आणि थोडं हळूहळू करायचं, कारण जर फास्ट केलं ना तर ती प्लेट्स आहेत ना एकामध्ये गुटमळतील आणि जे कमरेच्या साईडनं पुन्हा इथं बरोबर नाही दिसणार, त्यासाठी थोडं लक्ष द्यायचं. बघू शकता मी सुद्धा अगदी सगळे कपडे व्यवस्थित सावरून मी इथं स्टिच करत आहे. एकदम सावकाश करायचं, जास्त घाई गडबड करायची नाही. आता बघा मी इथं दोन्ही साईडला अस्तर जॉईंट करून घेतला. त्याच्यानंतर आता मी खालच्या साईडनं फ्रिल्स टाकणार आहे. त्यासाठी मी इथं पहिल्यांदा फ्रिल्स साईडला बनवून घेते. कधीही डायरेक्ट ड्रेसवरती फ्रिल नाही करायचं, साईडला तुम्हाला असं दोन्ही बोटांनी फ्रिल म्हणजे सरकवायचं, दोन्ही बोटं घ्यायची, छोटी छोट्या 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 फ्रिल्स पडल्या पाहिजेत. मोठ्याही प्लेट्स आपल्याला इथं टाकायच्या नाही आहेत. मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकल्या ना तर ते चांगलं नाही दिसत. फ्रिल म्हणजे छोटी आली पाहिजे, अगदी छोट्या छोट्या प्लेट्स, त्यासाठी अशा दोन्ही बोटं यूज करायची. बघू शकता अशा प्रकारे इथं आपलं फ्रिल झालं पाहिजे. आता मी सेपरेट काढून घेतलं होतं. आता हे आपल्याला जे मेन फॅब्रिक आपलं आहे ना त्याला जॉईन करायचं आहे. त्यासाठी मेन फॅब्रिक आपलं सरळ घ्यायचं आणि त्याच्यावरती हे उलटं ठेवायचं फ्रिल, आणि अशा प्रकारे आपल्याला खालच्या साईडनं शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस ड्रेस सरळ करेल ना त्यावेळेस आपली सरळ शिलाई समोर येईल आणि या उलटी शिलाई त्या आतल्या साईडला जाईल. आता हे फ्रिल मी इथं व्यवस्थित जॉईन करून घेणार आहे, बघू शकता. तर आता मी इथं फ्रिल वगैरे जॉईन केलेलं आहे, आता फक्त फिटिंग राहिलं आहे. तुमची जी काही माप असतील फिटिंगची ती तुम्हाला इथं टाकायची आहेत आणि ड्रेस फिटिंग करायचं आहे. बघा फिटिंग करायच्या पण दोन पद्धती आहेत वेगवेगळ्या. इथं मी तुम्हाला पहिली एक पद्धत दाखवते. व्यवस्थित सरळ शिलाई आली कमरेपर्यंत की तर कमरेच्या तिथं थोडासा कपडा व्यवस्थित पकडायचा, म्हणजे मेन फॅब्रिक अस्तर चारही कपडे आपले एकावरती एक आले पाहिजेत. बघा अशा प्रकारे, अशा पद्धतीने आपल्याला इथपर्यंत कमरेपर्यंत आल्याच्या नंतर काय करायचं, तुम्ही दो आतला जे आहे मेन फॅब्रिक ते सुद्धा साईडला काढू शकता, पण मी तर दोन्ही जॉईंट करणार आहे, जेणेकरून आपलं मोठा घेरमध्ये ड्रेस येणार आहे. त्यामुळे दोन्ही सोबत जरी जॉईंट केलं तरी काही एक फरक पडणार नाही, बघू शकता.
बघा तुम्हाला दिसत असेल एकदम सावकाश असं आपल्याला इथलं करून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं चारही कपडे व्यवस्थित पकडायचे एक्झॅक्ट, म्हणजे खालच्या साईडनं पण आपलं तिरकं जाणार नाही. बघा आता इथं खालच्या साईडनं पण व्यवस्थित आपला जिथून खाली अस्तर नाही तिथून आता अस्तर सुटेल वरच, तिथून खाली आता दोन्ही कपडे एकावरती एक पकडायचे आणि सरळ पकडून आपल्याला इथं शिलाईचे द्यायचे, नाहीतर खाली वर, वर होतं. आणि बघू शकता फायनल रिझल्ट तुमच्या समोर आहे. आपला ड्रेस इथं रेडी झालेला आहे. अगदी सावकाश आणि सविस्तर मी कटिंग आणि स्टिचिंग सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा मोठ्या साईजचा ड्रेस आहे त्यामुळे माझ्यावरती थोडासा ढंगळांग मचाळांग दिसतोय, पण तुम्ही थोडं समजून घ्या, कारण की मी माझ्या मापाचा फिटिंग करून घालू शकत होते, पण मला ते डबल ताप झाला असता, म्हणून मी त्याच्यामध्येच ॲडजस्ट केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.